हॅलो फ्रेंड्स, स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण स्वयंपाकघरातील उपयुक्त किचन टिप्स पाहणार आहोत. कोणत्याही प्रकारच्या डाळी वर्षभर टिकून राहण्यासाठी डाळी कडक उन्हात वाळवून त्यात मिठाचे खडे किंवा तमालपत्र टाकून हवाबंद डब्यात भरून ठेवाव्यात. यामुळे डाळी वर्षभर चांगल्या राहतात. जर तुम्ही कामात असाल आणि गॅसवर दूध तापवत ठेवले असेल तर दुधाच्या पातेल्यावर आडवे चमचा किंवा उलताने ठेवा, यामुळे दूध उतू जाणार नाही. मिरच्या कापताना हात तिखट होऊ नये म्हणून मिरच्या कापण्या अगोदर हाताला गोडे तेल किंवा खाण्याचे कोणतेही तेल लावावे. दही जास्त आंबट झाले तर त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकावे आणि थोड्या वेळात ते पाणी काढून टाकावे. यामुळे दह्याचा आंबटपणा निघून जातो. वांग्यासारखी कोणतीही भाजी करताना किंवा भरीत करताना, पापड भाजताना नेहमी जाळी वापरावी. यामुळे गॅस बर्नर काळा होणार नाही. साखरेचा पाक केल्यानंतर पाकात साखरेचे कण परत होऊ नयेत म्हणून पाकात थोडं लिंबूरस पिळावं. तूप कढवताना त्यामध्ये तुळशीची पाने टाकावीत. तुळशीची पाने टाकल्यामुळे पौष्टिक तूप तयार होतेच, शिवाय तुपाला छान वास देखील येतो. वांग्याची भरीत करतेवेळी प्रथम वांग्याला तेल चोळून घ्या, नंतर काटा चमच्याने थोडीशी छिद्र पाडावी. असे केल्याने वांग आतपर्यंत चांगले भाजले जाते. नेहमी शेंगदाण्याचा कूट करून ठेवावा. कधी वाटण संपले असेल तेव्हा थोडा शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये टाकावा, त्यामुळे भाजीला घट्टपणा येतो व चवही छान लागते. बरणीचे झाकण घट्ट बसल्यास झाकणाच्या कडेला तेल व मीठ चोळून ठेवावे व थोड्या वेळाने झाकण फिरवून काढावे. पुरणपोळी बनवताना पुरणात गूळ जास्त झाला किंवा मिश्रण पातळ झाले तर ते सुती कपड्याने गाळून घ्यावे, यामुळे पुरण छान तयार होईल. हिरवी मिरची घालून बनवायच्या भाज्यांमध्ये मिरची चिरून घालण्यापेक्षा वाटून घालावी, भाजी अधिक टेस्टी होते. पिठले एकदम टेस्टी आणि झणझणीत होण्यासाठी हिरव्या मिरचीचा वापर करावा आणि मिरची थोडी जास्त प्रमाणात घालावी, म्हणजे पिठले स्वादिष्ट होते.
पुऱ्या किंवा वडे करताना पिठात थोडा रवा टाकावा व पीठ भिजवावे. पुऱ्या किंवा वडे खुसखुशीत होतात व तेलही कमी लागते. डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ते दुसऱ्या दिवशी पराठ्याचे पीठ मळताना त्यात टाका. पराठे अधिक पौष्टिक होतील. शिळा भात उरला तर त्याला फोडणी द्या आणि फोडणीचा भात तयार करा. भात शिजताना त्यामध्ये एक कप पाणी टाका. शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ करू शकता. मात्र यासाठी शिळी पोळी मिक्सरमध्ये बारीक करा. दिवाळीत उरलेले पदार्थ चकली, शेव आणि चिवडा यांचा पुन्हा वापर करून ते मिक्सरमधून काढा आणि त्यामध्ये कांदा, कोथिंबीर व टोमॅटो टाकून मस्त थालीपीठ बनवा. बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर सँडविच, आलू पराठा, पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येतात किंवा तुम्ही हे मिश्रण पाणीपुरीसाठी देखील वापरू शकता. पोळ्याची कणिक, थालीपीठाचे भिजवलेले पीठ किंवा थेपल्याचे कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या पराठे एकदम मऊ होतात. आपल्या घरातील तुपाचे भांडे, तेलाची बॉटल वापरल्यानंतर या भांड्याच्या खाली त्याच्या साईजच्या ताटल्या ठेवाव्यात किंवा न वापरलेले प्लॅस्टिकचे डबे असतील किंवा त्याचे झाकण ठेवावे, त्यामुळे तेलाचे डाग किचन ओट्यावर लागत नाहीत आणि आपला ओटा एकदम स्वच्छ होतो. अशा प्रकारे मी या व्हिडिओमधून खूप साऱ्या किचन टिप्स सांगितलेल्या आहेत. तुम्हाला किचन टिप्स आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.